त्यानंतर पांडुरंग या शब्दाचा समास कोणता म्हणलेला आहे? पहा, याचा विग्रह काय असतो? पांडुर आहे रंग ज्याच्या असा तो, म्हणजेच विठ्ठल असा याचा अर्थ होतो. म्हणजे जे विठ्ठला समान शब्द आहे, म्हणजे ते दोन्हीही पदे पांडू आणि रंग हे दोन्ही पदे महत्त्वाची नसून तिसऱ्या पदाचा इथं आपल्याला बोध होतो. म्हणजे हे कशाचं उदाहरण असणार आहे? बहुव्रीही समासाचं. तशा पद्धतीनं जर आपण समासाचे जे काही प्रकार आहेत ते समजून आपण घेतलं तर आपल्याला त्याचे उदाहरणे लगेच लक्षात येतात मुलांना. त्यानंतर पहा, पुढे प्रत्येक प्रश्नात तीन सामासिक शब्द एकाच समासाची उदाहरणे असून एक सामासिक शब्द वेगळ्या समासाचे उदाहरण आहेत ते आपल्याला ओळखायचं आहे. चित्रकार, पायदळ, नवरात्र, गावोगाव. तर पहा, चित्रकार, पायदळ आणि गावोगाव हे अव्ययभाव समासाचे उदाहरणे आहेत. अरे तर पहा, सव्वीसावा प्रश्न यातील चित्रकार, पायदळ, नवरात्र, गावगाव. तर पहा विद्यार्थ्यांनो, गावोगाव म्हणजेच प्रत्येक गावी हे अव्ययभावाचं उदाहरण आहे. नवरात्र, नवरात्रींचा समूह हे आहे तत्पुरुष समासाचं उदाहरण. पायदळ हे तत्पुरुष समासामध्येच येतं. चित्रकार हे देखील तत्पुरुष समासामध्ये येतं. हे कृदंत तत्पुरुष समास आहे, कारण ह्याचा विग्रह येतो चित्र काढणारा. मग पहा, हे तिन्ही तत्पुरुषचे उदाहरण आहेत, हे अव्ययभाव आहे, याला तुम्हाला गोल करायचं आहे. गैरहजर, मीठ भाकर, घरोघर, प्रतिदिन. तर पहा, गैरहजर, घरोघर, प्रतिदिन हे अव्ययभावाचे उदाहरण आहे. तर मीठ भाकर हे कशाचं उदाहरण आहे? द्वंद्व समासाचं उदाहरण आहे. त्यानंतर लंबोदर, भीमादी, वांगी भात, कमलनयन. तर पहा, लांब आहे उदर ज्याचे असा तो लंबोदर बहुव्रीहीचं उदाहरण आहे. भीमादी, भीम आणि आदी, भीम आदी इत्यादी असं होतं याचा विग्रह. वांगी भात, वांगी घालून केलेला भात असा होतो. कमलनयन, तर पहा कमळासारखे नयन, तर वांगी घालून केलेला भात हे मध्यम पदलोपी तत्पुरुष समास आहे, हे तत्पुरुष समास आहे, हे देखील तत्पुरुष समास आहे. मग हे पहा, हे कशाचं उदाहरण आहे? बहुव्रीहीचं. म्हणजे हे असणारे योग्य उत्तर इथे.